नमस्कार मित्रांनो, या चहा प्यायला. सकाळ सकाळ चहा प्यायची मिठी चालू आहे.
जोताच काय चालू आहे मेटी?
चहा करते का आता? चहा प्यायचा नाही का? अण्णानं पण आंघोळ केली. अण्णा म्हणलं चहा ठेव मस्त पैकी. मग चहा ठेवलाय बघा.
हम्म.
आणि जायचं लग्नाला, गडबड उठली या. पुरीचने पुरींचा आवरायला लागली रुपा, म्हणजे आमची भाऊज आहे. आणि तुम्ही म्हणता लग्नाला चाललाय आणि स्वयंपाक कशाला केलाय? मा माझा छोट म्हणजे लहान भाऊ घरीच आहे, त्याचा आज आहे तर पेपर. मग ती गेलाय पेपर द्यायला, मग यायला टायमिंग लागेल, बाराला तर अक्षर आहे. आणि लवकर जायचं आहे कारण हळदी ती सकाळ सकाळी जाय सगळं. मग आवरून एक अर्ध्या तासात वाहन येणार आहे बघा, लगेच आम्ही हलणार आहे. मग म्हणलं ह्याला पण घासभर खायला द्यावं आणि त्याला पण करून ठेवलाय बघा स्वयंपाक. तुरीच्या डाळीचं ते कुठं ठेवली ग सुकी तुरीची डाळ करावं म्हणलं. ते केलं म्हणजे आपलं करून आपलं आवरून ती जाय येतं या. आणि अण्णाला झालाय म्हणावं चहा तयार.
अरे केवढं मोठं हे ह्याच्यात ठेवलाय चहा.
अण्णा हो, अण्णा चहा पेले? चहा पे बोलवती अण्णाला. अण्णाचं चालू आहे ती हरिपाठ वाचते तर मग मग ते हरिपाठ वाचत बसले तर आंघोळ ती केल्यावर पहिल्यांदा ती देवपूजांना हरिपाठ केल्याशिवाय मग चहा ती परत नंतर घेते तर. आणि होय व कवा जायचं मग लग्नाला काय?
हम्म. जाय झालंय बा, नाही यायला लागलंय.
हां, आणि तुम्ही काय म्हणला, चहा कशा ठेवलाय? चरबीत ठेवलाय वरच्या.
हम्म. आता काय एवढा चहा ठेवल्यावर
दूध त्यातच होतं, थोडंच आहे पण दूध होतं त्यातच, त्यातच डायरेक्ट चहापत्ती ती टाकली, साखर.
कम्या म्हणलं वराड येतंय ते इकडे चहा पाजूनच घेऊन जायचं काही चरबीत ठेवलाय.
<laughs> एवढा ठेवायचा आहे वराडासाठी, थोडा ठेवलाय आता आपल्या पुरता. तुम्ही प्या, मी पिते, अण्णा पितेल.
हम्म. हम्म.
बघा तयार मी. आणि हवा ही बांगड्या पण भरून आली सकाळ सकाळ, मेहंदी फिंदी काढली आहे मस्त पैकी. आता जाया जाय. आणि ह्या बाई ताईचं कोण घेऊन आली आहे गावातनं आणि कसला अवतार केलाय होय? अयो करताय अजून. एवढी गडबड बघा, बाहेर येऊन वाहन थांबलं या. उरका उरकी चालू आहे, पडदिसनं जायला आहे. आणि इथं बाहेर बघू काय काय चालू आहे. चू चालली आहे लग्नाला, कशी मस्त पैकी तयार झाली बघा.
एक प्लेट दे.
कशाला प्लेट?
त्यांना ते कालवण माझा.
कालवण बांधावे चालू आहे बाहेर पण पळापळ. प्लेट मागते ती बाहेर, कशाला मागते ती आता काय माहीत, पण प्लेट द्यावं म्हणलं. इथं कुठं प्लेट नाही की ग? प्लेट दे मला तेवढी, रुपा देईल मग प्लेट. वाटी वा आय बाबड्या, हो का ह्या बाबड्याचा लुक आहा कसं दिसते सांगा बरं कमेंट मध्ये मला. चला मग जायचं लग्नाला.
येऊन इथं काय करायचं?
इकडं शनिवार आहे तर वरनं चालाय शाबू खायला. तिथं तर गेल्यावर काय जेवण करायला टायमिंग लागेल म्हणून आपलं घासभर शाबू खायला. आणि तिकडे जावाय बाबा बसले ते निवांत
निवांत काय जेवण केलंय येऊन.
जेवण केलंय आणि जायला नाही पटापटा गडबड करायची नाही काय नाही. बाहेर येऊन वाहन थांबले बाहेर येऊन.
झालंय की आता आमचं काय, आमचं सगळं झालंय, तुमचं काय?
बरं आहे, बायांना लई टायमिंग लागतंय हो. तसं ह्यांचं काय नसतं या. झालं तयार की हो का, रुपा पण झाली तयार. सगळा मेकअप मेकअप आमचा झालाय बघा. बायासनी उरकायले टायमिंग लागतं या. वेण्या ते घातल्या व्यवस्थित, आंबाडा ते घातला तिनं काय वेणी सिंपल घातली आपली पण. आणि ही लेकरं फ्रॉक घातली मित्रांनो, तिला म्हणसाल तुम्ही तयार केलं नाही, तुम्ही स्वतः लटलाय. पण लेकरं स्वतः पण ही करते ती, पण खाण्यानं ती कपडे घाण करते ती, म्हणून काय केलं या तिला आता नुसती फ्रॉकच घातली या. तिथं गेल्यावर व्यवस्थित नटवून कपडे ती तिची बॅगमध्ये घेतली ती या. मग तिथंच ही करायचं. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं बहिणीच्या मुली मुलाचा म्हणजे नवरी मुलीच्या भावाचा पेपर आहे. मग नवा तिला त्याला घेऊन पेपरला गेला, तिकडून तसंच येणार आहे म्हणून त्याने पण सांगितले. मी काय डायरेक्ट तिथंच येईल, मग ती येईल बघा तिथंच. थांबली ती काय चिव सांगाय आली बघा तिथं वाहनवाले थांबले म्हणून चला उरका पटापटा, मग भेटूया पुढल्या वेळी.